नमस्कार मित्रांनो, कापूस लागवडीचा हंगाम सुरू होत आहे आणि यंदा दोन हजार चोवीसमध्ये कापूस लागवडीसाठी उत्कृष्ट बियाणे कोणते आहेत, top 5 बियाणे कोणते आहेत कापसाचे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून संपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, पाहूया top 5 बियाणे. मित्रांनो, पहिला आहे यू एस सत्तर सदुसष्ट. मित्रांनो, यू एस ॲग्रीसीड कंपनीचे यू एस सत्तर सदुसष्ट हे वाण उत्कृष्ट आहे. टपोरे बोंड आहे आणि वजनदार कापूस आहे. यामध्ये बियांची संख्या जास्त आहे, त्यामुळे हा वाण यंदा उत्कृष्ट गणला जात आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचं याकडे ओढ आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा आहे सर्व महाराष्ट्रात परिचयात असलेला कबड्डी हा वाण उत्कृष्ट आहे. मित्रांनो, कबड्डी हे वाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतले जाते आणि याचे उत्पादनसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. टपोरे बोंड, वजनदार कापूस, त्याचप्रमाणे बियांची जाडी यामुळे आणि धागाही उत्कृष्ट आहे या कापसाचा, त्यामुळे याला जास्तीत जास्त मार्केटमध्ये भाव मिळतो, म्हणून हे उत्कृष्ट आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे राशी कंपनीचं आर सी एच सहाशे एकोणसाठ हे वाण. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे राशी हे वाण सहाशे एकोणसाठ याबद्दल. कापूस वजनदार असतो, टपोरे बोंड असतात आणि बियांची जाडीसुद्धा जास्त असते, त्यामुळे वजनदार कापूस हा आहे. त्यानंतर मित्रांनो आहे प्रभात सीड कंपनीचं सुपरकॉट पी सी एच एकशे पंधरा बी टी टू. मित्रांनो, हे वाणसुद्धा उत्कृष्ट आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा बागायती असेल, त्याचप्रमाणे कोरडवाहू असेल, दोन्ही ठिकाणी हे सुपरकॉट बियाणे घेत कापूस लागवड केली जाते, वजनदार कापूस आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटचं आहे अंकुर सीडचं हरीश. मित्रांनो, अंकुर सीडचं अंकुर दोनशे सोळा बी जी, त्यानंतर हर्ष हरीश हे उत्कृष्ट वाण आहे. यात वजनदार आणि टपोरे बोंड आहे. त्याचप्रमाणे कापसाचा धागा उत्कृष्ट आहे, वजनदार आहे. मोक्ष हे नवीन वाण आहे आणि प्रसिद्ध आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने top 5 कापसाचे बियाणे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.